Okay, thank you. ठीक आहे. पाण्याचं भांड हातात घेऊन त्या पाण्याकडे आपण 2-3 सेकंड थोडं बघायचं आहे प्रेमाने आणि पाण्याकडे बघत बघतच आता पुढचं वाक्य आपण म्हणणार आहे. Thank you, thank you, thank you पाणी, माझ्या शरीरात रक्त बनून वाहण्यासाठी खूप खूप thank you. माझ्या तोंडामध्ये लाळ बनून राहण्यासाठी thank you. माझ्या स्किनवर, माझ्या शरीरावर मॉइश्चर बनवून ठेवण्यासाठी thank you, thank you. माझ्या जीवनात भरभरून आनंद देण्यासाठी धन्यवाद. जीवनात पैशांसोबत माझी मैत्री करून देण्यासाठी धन्यवाद. स्वतःसोबत मैत्री करून देण्यासाठी धन्यवाद. मॅजिक बुक सोबत मैत्री करून देण्यासाठी धन्यवाद. प्रेमळ मित्र मैत्रिणी सोबत देण्यासाठी धन्यवाद. धन्यवाद जादुई पाणी, धन्यवाद जादुई पाणी, धन्यवाद जादुई पाणी. माझी प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण करण्यासाठी धन्यवाद. माझी प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण करण्यासाठी धन्यवाद. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहेत. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहेत. माझ्याकडे भरपूर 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 पैसे आहेत. मी माझ्या आयुष्यात सहजपणे पैसा निर्माण करते. मी माझ्या आयुष्यात सहजपणे पैसा निर्माण करते. मी माझ्या आयुष्यात सहजपणे पैसा निर्माण करते. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करते. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करते. मी आर्थिक भेटवस्तूंचा उत्तम स्वीकार करते. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. मी आर्थिकदृष्ट्या मुक्त आहे. Thank you पाणी. Thank you Lakshmi Mata. Thank you, thank you, thank you. Over to you, ma'am.
स्मित हास्य करायचं आहे. माझा आवाज येतो ना?
हो.
मी अत्यंत भाग्यवान आहे. मी अत्यंत भाग्यवान आहे. मी अत्यंत भाग्यवान आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी सुरळीतपणे काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी सुरळीतपणे काम करत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी सुरळीतपणे काम करत आहे. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे. मी शांत, निरोगी, आनंदी जीवन जगत आहे. मी हुशार, सक्षम आणि प्रतिभावान आहे. मी हुशार, सक्षम आणि प्रतिभावान आहे. मी हुशार आणि सक्षम, प्रतिभावान आहे. माझे हात, पाय छान रीतीने काम करत आहे. माझे हात आणि पाय छान रीतीने काम करत आहे. माझे हात आणि पाय छान रीतीने काम करत आहे. माझं हृदय स्वस्थ, हेल्दी आणि ऊर्जेने भरलेले आहे. माझं हृदय स्वस्थ, हेल्दी, ऊर्जेने भरलेले आहे. माझं हृदय स्वस्थ, हेल्दी, ऊर्जेने भरलेले आहे. माझे सर्व स्वप्न पूर्ण होत आहे. माझे सर्व स्वप्न पूर्ण होत आहे. माझे सर्व स्वप्न पूर्ण होत आहे. मी खूप आनंदी आणि आभारी आहे. मी खूप आनंदी आणि आभारी आहे. मी खूप आनंदी आणि आभारी आहे. परमेश्वरा, आजच्या या दिवसासाठी मी तुझे कोटी कोटी आभार मानते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या स्वप्नांना आठवा. पाणी एक घोट प्यायचं, तोंडामध्ये पूर्ण फिरवायचं, स्वप्न म्हणून ते गल्प करायचं.
करायचं सुरू? तर कालचा आपला धडा होता जादूचे, सगळ्यांसाठी जादूचे धुलीकण. तर आज आपण काही आपल्याला सेवा देणारे असे काही व्यक्ती असतात, त्यांचे आभार मानूया. ठीक आहे. तर तुम्हीच सांगायचं आहे चॅटमध्ये किंवा अनम्यूट करून की तुम्ही काल काय प्रॅक्टिस केली एखाद्या व्यक्तीसाठी किंवा जी सेवा आहे त्याच्यासाठी. अस्मिता मॅम, तुम्ही केलं ना, मग एक एक्झाम्पल शेअर करा. तुम्ही अनम्यूट करा मॅम आधी.
हा, हॅलो मॅम. काल मी माझ्या तुमचं मी बघितल्यावर मला लक्षात आलं, मग मी त्याप्रमाणे सुरुवात केली. सुरुवातीला अगदी माझ्या सकाळी माझी जी स्वयंपाक बनवणारी येऊन गेली, तिच्यावर मग मी धुलीचे कण टाकले आणि छान स्वयंपाक पण झाला होता काल. त्यानंतर असंच मी माझ्या खाली वॉचमन आहे, वॉचमनच्या याच्यावर केलं. बाकीच्या माझ्या घरातल्या दोन्ही बायका आहेत त्यांच्या याच्यावर केलं आणि नंतर मग पोस्टमन आला तर त्याच्यावर पण केलं. आणि जसे मग बाहेर निघत गेले, मला कोणी वॉचमन दिसले, कोणी हे दिसले, तर त्यांच्यावर पण मी ते धुलीचे कण टाकत गेले. नंतर आमच्या घराच्या समोर मेट्रोचं काम सुरू आहे. त्या तर त्या ठिकाणी मी ते मेट्रोचे काम करणारे जे वर्कर होते त्यांच्यावर पण मी ते धुलीचे कण टाकायचे हे केलं. Thank you.
छान. कोणी सजेस्ट करेल का चॅटमध्ये की काय आता आपण कोणाला, कोणत्या क्षेत्रातल्या व्यक्तीला निवडायचंय?
पोलीस, फौजी लोक.
हा, पोलीस, फौजी लोक करू शकतो.
ठीक आहे, पोलिसांना घेऊया.
हा.
सगळ्यांनी आपण मी बोलते, तुम्ही मनातल्या मनात तसं बोला, ठीक आहे?
Okay.
Thank you, thank you police officer. मी मनापासून आभारी आहे सगळ्या पोलीस ऑफिसर लोकांचे, जे दिवस रात्र कायदे आणि नियमांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असतात. सण समारंभ असू दे, काही एखादा मोठा कार्यक्रम असू दे, सगळ्यांच्या आधी सगळ्यांची जबाबदारी तुम्ही स्वीकारता आणि आमचं आयुष्य खरंच खूप सुरळीत आणि छान चालायला तुमच्यामुळे आम्हाला मदत होते. त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. Thank you आपल्या पोलीस दलासाठी, आपल्या सगळ्यांसाठी अहोरात्र काम करण्यासाठी, आपल्या समाजासाठी अहोरात्र काम करण्यासाठी आपण मनापासून त्यांचे आभार मानायचे आहे. आणि डोळे बंद करून किंवा आपल्या हातानेच असं आपण कल्पना करायची, एखादा पोलीस ऑफिसर म्हणा किंवा पोलीस दल समोर आहे आणि आपण त्यांच्यावर गोल्डन डस्ट टाकतोय आणि ते गोल्डन दिसतंय तुम्हाला, अशी ती डस्ट स्प्रेड होताना. Thank you. आभारी आहे आम्ही तुमचे. Thank you, thank you. आता नेक्स्ट आपण घेऊया आपले सोल्जर्स असतात, फौजी लोक असतात. Thank you soldiers, thank you फौजी. तुम्ही तुमचे कुटुंब सोडून, तुम्ही तुमची वाईफ, आई वडील, लहान मुलं सोडून देशासाठी अहोरात्र तुम्ही देशाचे संरक्षण करण्यात स्वतःला वाहून घेतलेले असते. तुमच्यामुळे आज आम्ही रात्री समाधानी चैनची झोप आम्ही घेऊ शकतो. खरंच प्रत्येक सैनिकाचे खूप मोठे योगदान आहे आपल्या भारत देशासाठी.
आज त्यांच्यामुळे आपला देश एवढा सुरक्षित आहे. या देशातील प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे मनापासून आभार मानण्याचे. मग तो सैनिक नेव्हीतला असू दे, इंडियन आर्मीचा असू दे किंवा आर्मीचा असू दे, प्रत्येक जण त्यांच्या परीने आपल्या देशासाठी, आपल्या देशवासियांना अभिमान वाटावा असे कार्य करत असतात. स्वतः कितीतरी गोष्टींचा त्याग करून आज आपल्या देशाला समृद्ध बनवण्यासाठी ते एवढे कष्ट घेत असतात. त्यांच्या त्या कष्टाला, त्यांच्या त्या धाडसी वृत्तीला आपण सलाम करून त्यांचे आभार मानूया. मनापासून आभार मानते मी तुमच्या या कार्यासाठी, या सेवेसाठी, देशासाठी एवढे एकनिष्ठ होऊन तुम्ही काम करता, त्यासाठी खरंच खूप खूप आभार तुमचे. Thank you, thank you, thank you. So imagine करूया की आपल्या हातामधून आपल्या देशासाठी सीमेवरती तैनात असलेल्या सगळ्या सैनिकांवर आपण छान अशी मॅजिक डस्ट टाकूया. त्यांच्या आयुष्यात आनंदाची, चांगल्या क्षणांची, उदंड आयुष्याची भरभराट होऊ दे. नेक्स्ट आपण ट्रॅफिक पोलीससाठी करूया. Thank you traffic police. ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाचीही पर्वा न करता तुम्ही वाहतूक नियम लोकांनी पाळावे, सुरळीतपणे वाहतूक सुरू राहावी यासाठी तुम्ही प्रयत्न करता आणि त्याचमुळे आमच्याकडून सिग्नल पाळणे, वाहतुकीचे नियम पाळणे याला कुठेतरी बंधन घातलं जातं. तुमच्यामुळे ऑफिसला पोहोचणं, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी रहदारी करणं खरंच खूप सोपे झाले.
Thank you. Thank you traffic police. तुमच्यामुळे रस्त्यावरून रहदारी करणं खरंच खूप सोपं झालं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये उत्तम आरोग्य, धनसंपदा, आनंद भरभरून वाहू दे. जस्ट इमॅजिन करायचंय की आपण त्यांच्यावर गोल्डन डस्ट टाकतोय, ट्रॅफिक पोलिसांवरती, आपल्याला मिळत असलेल्या सेवेसाठी, ते देत असलेल्या सेवेसाठी. Thank you, thank you, thank you, thank you watchman काका, thank you watchman भैया. दिवस रात्र तुम्ही सोसायटीच्या गेटवर बसून रखवालदारी करत असता. त्याच्यामुळे आम्ही किती बिनधास्त असतो घरामध्ये की कोणी अनोळखी व्यक्ती घरी येणार नाही. निश्चिंतपणे घरात वावरत असतो आम्ही. कधी दार उघडं ठेवतो, कधी फक्त कडी लावून सुद्धा आपण खाली जातो, कारण आपल्याला विश्वास असतो हेच वॉचमॅन काका, अंकल कोणालाही अनोळखी व्यक्तीला विचारपूस केल्याशिवाय सोसायटीमध्ये येऊ नये. खरंच किती सुरक्षित, सिक्युअर्ड आयुष्य आमचं आहे तुमच्यामुळे. रात्री सगळी सोसायटी, आम्ही सगळे झोपतो, पण तुम्ही मात्र आमच्या सुरक्षिततेसाठी अगदी डोळ्यात तेल घालून तुम्ही गेटवरती रखवाली करत असता. त्यासाठी तुमचे खरंच मनापासून आभार वॉचमॅन अंकल. रात्र दिवस तुम्ही आमच्यासाठी काम करता. Thank you तुमच्या त्या कामासाठी, तुमच्या त्या त्यागासाठी. Thank you, thank you, thank you, thank you. Swiggy, झोमॅटोचे delivery boy, झेप्टोचे delivery boy, जे आपल्याला घर बसल्या 20, 25, 30 मिनिटांमध्ये अगदी झेप्टोवरून आपण, ब्लिंकिटवरून आपण विदिन 10 मिनिटांच्या आतमध्ये किराणा माल आणू शकतो. आपल्याला रेडी होऊन खाली जाण्यासाठीच 10 मिनिटं लागतात दुकानात पोहोचण्यासाठी, पण ऑर्डर दिल्यावर 9 ते 10 मिनिटात आपल्या घरी किराणाचं साहित्य ते लोक डिलिव्हर करतात.
कोणत्याही वेळी आपण केलं तरी दिलेल्या वेळेत ते सगळं साहित्य आपल्या घरापर्यंत पोहोचवतात. ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाचाही चिंता न करता, कशाचीही काळजी न करता ते आपल्याला सेवा मिळावी, आपल्यापर्यंत वेळेत अन्न पोहोचावं, वेळेत साहित्य पोहोचावं, याच्यासाठी त्यांची जी धडपड असते त्याच्यासाठी खूप खूप मनापासून आभार. आणि मी खरंच मनापासून माफी मागते की जेव्हा कधी डिलिव्हरी लेट होती तेव्हा आपण उद्धटपणे त्यांच्याशी बोलतो. बट आपल्याला मॅजिक बुकमध्ये सांगितलंय, आपल्याला खरंच माहिती नसते एखादी व्यक्ती कोणत्या परिस्थितीतून जात असते. ती कोणाची तरी आई असू शकते, कोणाचे तरी वडील असू शकतात, कोणाचा तरी मुलगा मुलगी असू शकते, कोणाचा प्रियकर असू शकते, कोणाचा मित्र मैत्रीण असू शकतात. बट आपल्या एका थँक्यूने, आपल्या एका क्यूट स्माइलने आपण कोणाच्या तरी आयुष्यामध्ये हास्य निर्माण करू शकतो. किती मोठी गोष्ट आहे ही. So thank you, thank you सगळ्या डिलिव्हरी बॉईजला.
Thank you, thank you.
अगदी वेळेत आपल्याला सगळं साहित्य, सामान, पार्सल आपलं आणून पोहोचवतात घरी सुरक्षितपणे.
Thank you.
मनापासून आभार मानते तुमचे. Thank you, thank you, thank you. अजून 8 मिनिटं आहे. आता तुम्ही सुचवा, कोणावर करायचं असेल तर करू किंवा कोणाला करून दाखवायचं असेल तरी करून दाखवू शकता. दीप्ती मॅम, तुम्हाला घ्यायचंय कोणी असं व्यक्ती? मॅम, तुम्ही म्यूटवर आहे.
हा, आपल्या पार्टिसिपेंट्स मध्येच विचार कोणाला घ्यायचंय, कुठला व्यक्ती सुचवायचा असेल तर सांगा, मग आम्ही सांगतो तुम्हाला कसं करायचंय.
हा.
डॉक्टर आणि नर्सेस.
बर.
हॉस्पिटल.
हा, ठीक.
चालेल.
सांगते तू?
घेताय तुम्ही? घेताय तुम्ही, घ्या मॅम मग.
नाही, तू घे ना, काय हरकत नाही.
बरं, ठीक.
हं.
Thank you doctor, thank you, thank you, मनापासून आभार तुम्ही देत असलेल्या सेवेसाठी, तुम्ही करत असलेल्या सेवेसाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. आपण डॉक्टरला सुद्धा देव मानतो. काही परिस्थिती असते तेव्हा आपण सगळं म्हणजे जसं देव आणि डॉक्टर यांना आपण कोरिलेट करतो, तर खरंच किती महत्वाचं स्थान आहे डॉक्टर लोकांचं आयुष्यामध्ये, समाजामध्ये. सो त्याचे जे महत्व आहे ते महत्व आपण फील करूया. ती भावना जी आहे, त्यांचं जे इम्पॉर्टन्स, महत्व आहे ते खरंच किती मोठं आहे की आपण डॉक्टरांकडे जातो आणि आपण निश्चिंत असतो की आपल्याला माहिती असतं की चला आता साधी साधी सर्दी खोकला जरी असेल तरी कित्येक लोक असं असतं की अरे दवाखान्यात गेलं की मला बरं वाटतं. विशिष्ट डॉक्टर ठरलेले असतात आपले, फॅमिली डॉक्टर्स असतात, हे डॉक्टर असतात, ते वेगळ्या वेगळ्या याचे डॉक्टर. किती ते लोक सुद्धा अभ्यास करतात एवढा मानवी शरीराचा, पूर्ण मानवी शरीराचा अभ्यास करून त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन करणं खरंच किती मोठी गोष्ट आहे. आज पूर्ण मानवी शरीराचा अभ्यास करणं, लोकांना सेवा देणं आणि प्रत्येक ठिकाणी सेवा ही आपण पैशामध्ये त्याची नाही तुलना करू शकत. त्यामुळे पैसा ही गोष्ट बाजूला ठेवून आपण विचार करायचा आहे की खरंच किती किती आपण विश्वास असतो आपला डॉक्टरांवरती, की डॉक्टरांना याचं उत्तर माहिती असणार आहे आणि यांच्या गोळ्याने सगळं जे काही आहे चॅलेंज ते दूर होणार आहे. सो मनापासून आभार सगळ्या डॉक्टर्सचे ज्यांनी आतापर्यंत मला, माझ्या कुटुंबाला नेहमी सेवा दिली, नेहमी त्यांचे काम तत्परपणे केले आहे. तर मी खूप खूप मनापासून आभारी आहे सगळ्या डॉक्टर्सचे. नेहमी डॉक्टर आपल्याला सांगतात वेळेत जेवण करा, वेळेत हे घ्या, ते घ्या. तर मला असं वाटतं कदाचित खूप कमी डॉक्टर्स असतात जे खरंच स्वतः वेळेत जेवण करत असतील.
कारण त्यांची नेहमी पहिली प्रायोरिटी हे त्यांचे पेशंट असतात. ते गेल्यानंतर, सगळं झाल्यानंतर ते स्वतःसाठी वेळ देतात. ते पण एक मनुष्य आहे. डॉक्टरच्या आधी ते स्वतः एक मनुष्य आहे, हे आपण कधी कधी विसरून जातो. सो त्या सगळ्या डॉक्टरांसाठी आपण आभार मानायचे. त्या सगळ्या डॉक्टरांना आज आपल्याला संधी दिली आहे युनिव्हर्सने त्यांना ब्लेसिंग्स देण्याची, त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्यामुळे चांगल्या चांगल्या गोष्टी येवो यासाठी आपल्याला युनिव्हर्सने चॅनल बनवलं. So thank you universe for that. सगळ्या डॉक्टरांवर खूप सारी मॅजिक डस्ट स्प्रिंकल करायची आपण.
Nurse.
Thank you. हा, thank you nurse, thank you sisters, brothers. जेव्हा ते जी कोणी व्यक्ती हॉस्पिटलाइज असते त्यांच्यासाठी जेव्हा जेव्हा त्यांची शिफ्ट असते, अगदी पायाच्या बोटावर पळत असल्यासारखे ते इकडे तिकडे इकडे तिकडे कंटिन्यू त्यांची कामं चालू असतात, न थकता न चिडता, दिवस रात्र सगळ्यांना मनापासून सेवा देतात. किती किती मोठी सेवा आहे एक परिचारिकेकडून जे आपल्याला मिळते किंवा ते त्यांचे जे कार्य करत असतात ते त्यांच्यामुळे किती सुरळीत जे काही आपलं ट्रीटमेंट असते किंवा काय असतं, किती छान सुरळीतपणे पार पडतं ना. ती सुद्धा कोणाची तरी आई असते, बहीण असते, कोणाचा तरी भाऊ असतो, नवरा असतो, मुलगा असतो. पण हे सगळं विसरून ते त्यांच्या पेशंटसाठी, तिथे असलेल्या व्यक्तींसाठी किती आनंदाने मनातून सगळं करत असतात. सो तुमच्या त्या सेवेसाठी, तुमच्या त्या देण्यासाठी मी खरंच खूप मनापासून आभार मानते तुमचे. तुमच्या आयुष्यात उत्तम आरोग्य, सुख, समाधान, शांती खूप खूप भरभरून येऊ दे, भरभरून पैसे येऊ दे, पैशांचा पाऊस पडू दे या सगळ्या ब्रदर, सिस्टर, नर्सेस वरती.
Thank you, thank you, thank you तुमच्या सेवेसाठी. Thank you, thank you, thank you.
कोविडच्या अशा प्रसंगामध्ये त्यांनी स्वतःच्या परिवाराकडे लक्ष न देता अनेक परिवारांचं सेवा केली, निस्वार्थ सेवा. स्वतःच्या जीवाची सुद्धा त्यांना पर्वा नव्हती. अगदी निरंतर दिवस रात्र जी त्यांनी जी सेवा दिली आहे, डॉक्टर्स आणि नर्सेस आणि वॉर्ड बॉय, व्हीलचेअरवरून नेणे, बसवणे, उठवणे, शी सू जे सगळं त्यांनी जी सेवा केली त्या सेवेसाठी कोटी कोटी आभार. या सगळ्या नर्सेसला, सगळ्या डॉक्टरांना परमेश्वरा दीर्घायुष्य दे आणि खूप त्यांची चांगली स्वप्न पूर्ण होऊ दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Magic dust on the doctors and all the nurses. Thank you.
Thank you. Ma'am, 12 वाजले.
येस.
रेकॉर्डिंग बंद करून पुन्हा सुरू करा.